आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र हातगाडा व्यापारी अल्पसंख्याक युनियन उदगीर च्या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी उदगीर यांना कोल्हापुरातील विशाळगडावरील अतिक्रम हटवण्याच्या नावाखाली मस्जिदेची तोडफोड करून व अमानुष मारहाण करणाऱ्या आंदोलनाका विरुद्ध तात्काळ कारवाई करणे बाबतचे दिले निवेदन. दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूरमध्ये विशालगडावरील अतिक्रम हटविण्याच्या नावाखाली आंदोलकांनी विशालगड येथील मशिदेमध्ये घुसून मस्जिदेमधील लोकांना अमानुष मारहाण करून मस्जिदेची तोडफोड करून मधील पवित्र कुराण दळण्यात आले. त्यामुळे सर्व मुस्लिमांच्या भावना दुखावण्यात आल्या आहेत. अतिक्रम हटविण्याच्या नावाखाली मस्जिदेची तोडफोड व अमानुष मारहाण करणाऱ्या आंदोलकाविरुद्ध व घटनेच्या वेळी कर्तव्यावर हजर असलेले पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. याबाबतचे निवेदन उदगीरच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयात महाराष्ट्र हातगाडा व्यापारी अल्पसंख्याक युनियन उदगीरच्या वतीने देण्यात आले असून या निवेदनावर अध्यक्ष महबूब हमीदसाब बागवान, जावेद युसुफ बागवान, जलील कासिम साब चौधरी, सर्व उदगीर यांच्यासह अनेक मुस्लिम बांधवांच्या स्वाक्षऱ्या असून या घटनेच्या निवेदनाच्या प्रती माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांनाही पाठवण्यात आल्या आहेत. उदगीर येथील माननीय उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देतेवेळी उदगीर येथील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की तरफ से लेटर देने के वास्ते आए हैं। वहाँ पर जो घटना घड़ी, बहुत निंदनीय घटना घड़ी। पुलिस प्रशासन के मौजूदगी में जो घटना घड़ी, अपने महाराष्ट्र में ये पहली घटना घड़ी है। इसके वास्ते हम वो जो मस्जिद में जो तोड़फोड़ करे, जो वहाँ पे घरों को जलाए, उसका जाहिर निषेध करने के वास्ते हम आए वाले हैं। और ऐसी दोबारा घटना महाराष्ट्र में कहाँ भी ना घड़े, इसलिए लेटर देने के वास्ते हम आए वाले हैं सब मिलकर। जय हिंद, जय भारत।
मी महाराष्ट्र हातगाडा व्यापारी अल्पसंख्याक युनियनचे अध्यक्षच्या वतीनं, महाराष्ट्र हातगाडा व्यापारी अल्पसंख्याक युनियनच्या वतीनं आज निवेदन देण्यात येत आहे की चौदा सात दोन हजार चोवीस रोजी जे कोल्हापूरमध्ये अतिक्रमणच्या नावावर मस्जिद तोडले आणि विनाकारण लोकाला मारहाण केली, त्याच्याबद्दल आम्ही त्याचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहोत. कारण हे महाराष्ट्र ह्या दे भारत देश आमच्या सर्व हिंदू मुस्लिम भाऊ गोई गुन्ह्या गोविंदानं राहतात. भविष्यात असली घटना घडू नये त्यासाठी आम्ही हे निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि ह्याच्या पुढं पोलीस पोलीस प्रशासनाच्या अंतर्गत ही घटना घडली आणि ज्या घटनेमध्ये पोलीस अधिकारी कर्मचारी जे रुजू होते त्यांच्या अंतर्गत त्यांच्या समोर ही जी घटना घडली त्यांनी त्यांना रोखू शकलं नाही, तर त्याच्याबद्दल पोलीस प्रशासनामध्ये प्रशासनावर जनतेचा विश्वास उठून गेलेला आहे. तर पोलीस प्रशासन हा देशा जनतेचे रक्षक आहे आणि रक्षा करणारे माणसावरच जर विश्वास राहिला नाही तर ह्या देशाचं संविधान संविधानावर देश चालते. तर संविधानाविषयी आम्हाला हे बोलायचं आहे की आम्ही पोलीस प्रशासनावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे आणि तुम्हीच जर आमची रक्षा केलं नाही तर कोण आमचे रक्षा करल? तर त्याबद्दल तिथं जे बी कर्मचारी अधिकारी जे असतील तिथं ड्युटीवर त्यांना कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, एवढीच माझी विनंती.